श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक २५५. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, सहकारी कारणांवाचून व शून्यप्राय अशा प्रधान तत्वापासून जग उत्पन्न होते असे म्हणणे चूक आहे. म्हणून हे जग म्हणजे एक दीर्घ स्वप्न आहे असे समजून तू त्याचा निरास कर आणि जन्म, मृत्यू वगैरे कल्पनांचाही निरास करून आत्मानुभव घेऊन तू ब्रह्मज्ञानी हो. राम म्हणाला, घटाच्या उत्पत्तीला कर्ता आणि सहकारी कारणे यांची अपेक्षा असते, परंतु जगताच्या उत्पत्तीला त्यांची अपेक्षा नसावी. कारण हिरण्यगर्भाच्या मनसंकल्पाने हे जग उत्पन्न झाले आहे असे आपणच सांगितले आहे. प्रलयकाली तो आपल्या सत्तेमध्ये लीन होऊन राहतो. सर्गाच्या आरंभी स्मृतिरूपाने उत्पन्न होतो आणि त्या स्मृतिरूप आत्म्यामध्ये सद्रूप असलेले जग स्मृतिरूपाने उत्पन्न होते असे म्हणण्यात काय चूक आहे? कारण स्मृती आणि संकल्प यांना सहकारी कारणांची अपेक्षा नाही. वसिष्ठ म्हणाले, रामा, तुझे म्हणणे क्षणभर मान्य केले तरी त्यामुळे प्रलयकाली जगाचा सद्भाव असतो हे सिद्ध होत नाही. उत्पत्तीपूर्वी प्रजापतीमध्ये हे जग संकल्प नगराप्रमाणे स्थित असते असे म्हटल्याने जगाला वास्तविक सत्ता नाही हेच सिद्ध होते. स्वप्न, संकल्प, स्मृती हे अनुभवकाली सत्य नसतात, मग ते त्यापूर्वी सत्य होते असे म्हणता येत नाही. स्वप्नातील पदार्थ शरीराने युक्त नसले तरी रंग व आकार यांनी युक्त असतात असे म्हटले तरी तो न्याय जगाला लागू होत नाही. कारण परमात्मा मनोरहित, प्राणरहित आणि निर्मल आहे. त्याच्या ठिकाणी मनच नाही तर स्मृती तरी कोठून असणार? म्हणून परमात्म्याच्या स्मृतिरूपाने हे जग उत्पन्न होते असे म्हणणे अर्थशून्य आहे. त्यावर राम म्हणाला, सृष्टीच्या आरंभी पूर्वसंस्कारांमुळे पूर्वीचे स्मरण होण्यास काय हरकत आहे? महाप्रलय झाला म्हणून प्राक्तन स्मृती नष्ट होण्याचे काय कारण आहे? वसिष्ठ म्हणाले, प्रलयकाली प्रजापतीसह सारेच ब्रह्मरूप होतात. त्या स्थितीत प्राक्तन स्मृती असू शकत नाही.
स्मृतिकर्त्याचाच संभव नसल्याने स्मृतीचाही नायनाट होतो. कल्पांती सर्वच मुक्त होत असल्याने स्मरणकर्त्याचा अभाव असतो. म्हणजेच सर्ग स्मृतिरूप आहे असे म्हणता येत नाही. म्हणून जगाची स्थिती ही स्मृतिरूप नसून आदी, मध्य व अंतरहित अशी चितप्रभाच जगदरूपाने भासमान होते. अनादी असे ब्रह्मदेवाचे निजभान म्हणजेच ब्रह्मांडाचा अतिवाहिक देह असून तोच जगदाकाराने भासमान होतो. तत्वज्ञ जनांना जग म्हणजे शांत असे ब्रह्मरूपच भासते. ब्रह्म स्थूल सूक्ष्म भावांच्या आरोपाने जगदाकार भासते. जगाचा स्वभाव अनियमित आहे, अव्यवस्थित आहे. म्हणजे एकेका परमाणूमध्ये देश, काल, क्रिया, द्रव्य, दिवस, रात्र यांनी युक्त असलेले त्रिभुवन भासमान होते. एकेका परमाणूमध्ये तशाच त्रिभुवनांना धारण करणारे अनेक परमाणू भासू लागतात. अशा दृश्य जगाला सत्य कशाच्या आधारावर मानावे? बाह्यदृष्टीला जग भेसूर आणि अशांत दिसते, पण अंतर्दृष्टीने तेच चिद्रूप असल्याचा अनुभव येतो. पर्वतावरील परमाणू हा पर्वताहून भिन्न नसतो आणि तो मोजता येणेही शक्य नसते. ब्रह्मातील त्रैलोक्यरूपी परमाणूंची स्थिती अशीच आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.